आहे ना दादा पुढे ऐका ना ऐका ना पुढे सिक्युरिटी आहे त्या सिक्युरिटी का नमस्कार मंडळी तर सकाळचे आता साडेपाच वाजलेत आणि आता मी निघालोय लोहगडावरती लो किल्ले लोहगडास भेट देण्यासाठी आपणास जुना पुणे मुंबई रस्त्याने लोणावळ्याच्या लो अलीकडेच मळवली गाव गाठावे लागते या मळवली गावाच्या डावीकडे किल्ले विसापूर तर उजवीकडे किल्ले लोहगड अशी दुर्ग जोडी उभी आहे मळवली गावापासून सुरू होणाऱ्या घाट रस्त्याने आपण या दोन किल्ल्यांच्या मधील गायमुख खिंडीत पोचतो वाटेत डावीकडे विसापूरच्या पश्चिम कड्यात असलेले भांजी लेणींचे सुद्धा दर्शन आपल्याला येथे होते गायमुख खिंडीत येताच डावीकडे उसापूरला तर उजवीकडे लोहगडाच्या पायथ्याशी असलेल्या लोहगडवाडीकडे जाण्याची वाट आहे गाडी रस्त्याने आपण सरळ लोहगाड्याच्या पायथ्याशी असलेल्या वाडीमध्येच पोहोचतो गडावर जाण्यासाठी पायथ्यापासूनच पायऱ्यांचा मार्ग आहे या वाटेवर सुरुवातीला जमिनीमध्ये गाडले गे गेलेले दगडीत चाक सुद्धा आपल्याला दिसून येते कशाचा कशाच आपण त्याचे काही आहेस ना पावती होते ओके हां हां रे बा मित्रांनो लोहगाडावरती आपल्याला पर पर्सन पंचवीस रुपयाची पावती फाडावी लागते भारतीय पुरातत्व खात्याचं प्रत्येकाला पंचवीस रुपये अशी इथं पावती आपल्या मंडळी तुम्हाला लोहगडवरती यायचं असेल तर तुमच्याजवळ जर कॅश नसेल तर इथं स्कॅन करून तुम्हाला जर फॉर्म भरायला लागतं तिथं असं आम्हाला आता इथं आहे तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायला लागतात लोहगड हा प्राचीन दुर्ग आहे सत्तेची शकले पडल्यानंतर चौदाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशी मध्ये निजामशाहीचा संस्थापक मल्लिका अहमदने लोहगड आपल्या ताब्यात घेतला पुढे मुर्तजा निजामशहाने आपल्या भावास बुर्राम निजामला लोहगडावर कैदेत ठेवले होते निजामशाहीच्या आस्तानंतर सन सोळाशे छत्तीस मध्ये लोहगड आदिलशहाच्यापती सोळाशे सुमारास लोहगड किल्ला जिंकून आपल्या ताब्यात घेतला स्वागत आहे तुमचं ना, पुन्हा नायक एकदा एका नवीन व्हिडीओ मध्ये मंडळी आज आपण आलेलो आहे लोहगड या गड किल्ल्यावरती ज्या ठिकाणी महाराजांनी सुरत लोकली होती आणि सुरत सगळा खजिना याच किल्ल्यावरती ठेवला होता तर आपल्याला या गड किल्ल्यावरती चार दरवाजे पाहायला भेटतात त्याच्यामध्ये पहिला दरवाजा लागलेला आहे तर माझ्या पाठीमागा तुम्हाला हा लोह दरवाजा हा आहे हा आहे गणेश दरवाजा याचं काम आता तुम्ही पाहू शकता अतिशय भक्तम आणि मध्ये आता आपल्याला पाहायला भेटतं आणि मंडळी तुम्हाला विशेष करून सांगायचं असं आहे की प्रत्येक गड गड किल्ल्यावरती गेल्यावरती तुम्हाला फक्त दोनच गड किल्ले आता सध्याच्या स्थितीला भक्तव आणि मध्ये पाहायला भेटतात एक म्हणजे आपला शिवनेरी गड किल्ला आणि दुसरा म्हणजे हा आपला लोहगड किल्ला तर याच किल्ल्याची आता आपण माहिती जाणून घेणार आहे चला तर आपण या गड किल्ल्याची माहिती जाणून घेऊ या प्रवेशद्वारावर गणपती व कमळ शिल्प कोरलेले आहे हा दरवाजा गणेश दरवाजा म्हणून ओळखला जातो या दरवाज्याच्या आत डावीकडे पहाऱ्याकऱ्यांसाठी देवडी तर उजवीकडे काही तोफा व शिलालेख असलेला दगड मांडून ठेवलेले आहेत बाजूलाच गडावर येणाऱ्या वाटेवर टेहाळणी करण्यासाठी एक खोली देखील आहे या गणेश दरवाजाची बांधणी नाना फडणवीसांनी केली आहे हे या दरवाज्यावर ठेवलेल्या शिलालेखावरून समजते शिलालेख ज्या दगडावर कोरलेला आहे त्या दगडाच्या बरोबर मधोमध खालच्या बाजूला दिवा ठेवण्यासाठी छोटा कोनाडा देखील गेला आहे या शिलालेखाचा मजकूर असा आहे की पेशव्यांचे कारभारी बालाजी जनार्दन उर्फ नाना फडणवीस यांच्या आज्ञेवरून त्यांच्या हाताखाली असलेल्या धोंडो बललाल निजसुरे यांनी गणेश दरवाजा बांधला दरवाजाचे बांधकाम शके सतराशे बारा ते सतराशे सोळा रोजी पूर्ण झाले गणेश बांधकाम जयाजी धनराम नावाच्या गवंड्याने तर त्र्यंबक सुताऱ्याने केले तर मंडळी आता आपण गणेश दरो आपल्याला खोली पाहायला भेटते तर, तर तुम्हाला या साईड खिडकी पाहायला भेटते तर या त्या मार्गावरती तुम्हाला लक्ष ठेवण्यासाठी या खिडकीचा वापर केला जात असावा आणि या ठिकाणावर मंडळी तुम्हाला आजूबाजूचा परिसर सुद्धा या ठिकाणावरून पाहता येण्याकरणा आणि तुम्हाला तर या सुद्धा तुम्हाला समोर आजूबाजूचा परिसर व्यवस्थित पद्धतीने पाहता शत्रुवरती नजर सुद्धा ठेवताय आणि समोर तुम्हाला हा जो गडकिल्ला दिसते तो आहे विसापूर या ठिकाणावरून विसापूर सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे दूरदृष्टीपर्यंत आपल्याला पाहायला भेटतो चला आपण बाकीच्या आता वस्तू आहेत पाहून घेऊ सन सोळाशे एकाहत्तर ते बहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड किल्ल्याच्या डागडोजीसाठी पाच हजार वनांची तरतूद केली होती छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये होता त्यानंतर मात्र तो मुघलांच्या ताब्यात गेला पुढे लोहगड जवळपास पंधरा वर्ष मुघलांच्या ताब्यात होता गणेश दरवाजाच्या आत आल्यानंतर डावीकडे अजून एक प्रवेशद्वार आहे येथून आत आलेल्या बुरजावरून प्रवेशद्वारावर लक्ष ठेवता येते पुढे परत पायऱ्यांच्या मार्गाने आपण अजून एका खणखणीत प्रवेशद्वारापाशी येऊन पोहोचतो प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजू शिल्प कोरलेले आहेत या प्रवेशद्वाराकडे येण्यासाठी प्रशस्त दगडी जिना आहे दोन्ही बाजूला दगडी भिंत असलेल्या सुंदर दगडी जिना जिण्याच्या शेवटी असलेल्या भव्य दरवाजा व बाजूला असलेले गडाचे कातळकडे या सर्व गोष्टीमुळे या ठिकाणी फोटो घेण्याचा मोह आवरत नाही या प्रवेशद्वाराच्या आठ डावीकडे परत ठेवण्यासाठी एक छोटे खाणी प्रवेशद्वार आहे येथून लोहगडाच्या संपर्कात तटबंदीचे व पवना जलाशा मागील तुंग तिकोना किल्ल्याचे विलोपनीय दर्शन घडते मंडळी लोहगडावरती आपल्याला जाण्यासाठी चार दरवाजे पार करावे लागतात तर आपल्याला चार दरवाजेपैकी आता आपल्याला दुसरा दरवाजा लागलेला आहे तर हा दुसरा दरवाजा आहे नारायण दरवाजा तर मंडळी या वरती आपल्याला शरबदे चिन्ह पाहायला भेटतात असे आपल्याला प्रत्येक वरती शरबदे चिन्ह हे पाहायला भेटतात तर चला मंडळी आपण तिसऱ्या दरवाजाकडे पुढे जाऊ आपण लोहगड हा एक प्राचीन लोहासारखी बलकडी असलेला किल्ला आहे एक सलग भक्कम प्रवेशद्वार सर्पाकृती तटबंदी विंचुकाटामाची सारखे शिवनिर्मित डोंगर शिल्प प्राचीनतेशी नाळ सांगणारी लोमेश ऋषींची गुहा पाण्याची असंख्य टाकी बांधीव तलाव चिलखती बुरुच प्राचीन लेणी तोफा शिलालेख शिल्प मंदिर आणि मस्जिद या सर्व गोष्टी आपल्याला एकाच किल्ल्यावर पाहाव्यास मिळतात तसेच मित्रांनो पवन मावळात लोहगाडा एवढा परिपूर्ण देखणा शिवाय चढण्यासाठी सोपा असा दुसरा किल्ला नाही दुसऱ्या दरवाजेतून कातळ कोरीव पायऱ्यांनी वर जाताना उजव्या हाताला धान्य साठवण्यासाठी असलेले दोन भुयार लागतात पूर्वी यातील एका भुयारात नाचणी तर दुसऱ्यात भात साठवला जायचा सध्या या भोयरात पाणी साचल्याचेही आपल्या दिसून येते तसेच हे पाणी एवढे शुद्ध आहे की गडावर येणारे पर्यटक व नागरिक ह्या पाण्याचा पिण्यासाठी वापर करतात दगडाच्या आत्ता पण तिसऱ्या दरवाज्यापाशी येऊन पोहोचलेले आहेत तर या दरवाजाचं नाव आहे हनुमान दरवाजा ज्या ठिकाणी तुम्हाला ते पाहायला पण भेटेल आणि प्रत्येक दरवाजापाशी आपल्याला अशा सिमेंटच्या याच्यामध्ये कोरलेली नावं पाहायला भेटतात दरवाज्यांची हे अलीकडच्या काळामध्ये ती कामं केलेली आहे सगळी आणि या दरवाज्यावरती तुम्हाला शरबाची चिन्ह पाहायला भेटतात आणि या दरवाजाची सुद्धा आता सुस सुस्थितीमध्ये आणि भक्कम परिस्थितीमध्ये आपल्याला हा दरवाजा पाहायला भेटतो चला आता आपण पुढचा दरवाजा होऊ शेवटचा आणि हा हनुमान दरवाजा गडावरील सर्वात प्राचीन दरवाजा आहे या दरवाजाच्या दोन्ही बाजूला हनुमान व कमळ शिल्प कोरलेले आहे या दरवाज्यातून आत आल्यानंतर उजव्या हाताला अजून एक छोटे खाणी प्रवेश लागते त्यातून आपण प्रवेश करतो तसेच पुढे गेल्यावरती आपल्याला शेवटचा महादरवाजा लागतो हा दरवाजा पूर्णपणे भक्कम स्थितीमध्ये अजूनही आपल्याला पाहायला भेटतो आपल्याला लो गड्यावरती यायसाठी चार दरवाजे पार करावं लागतात तर हा आपला चौथा दरवाजा याचं नाव आहे महादरवाजा या गडावरती आपल्याला या दरवाज्यावरती तुम्हाला हनुमानाच्या मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात आणि वरती कांबळाचे नक्षीकाम सुद्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारे केलेलं पाहायला भेटतं आणि मंडळी शिवनेरी गड सर त्या ठिकाणी सुद्धा याची दरवाजेची रत्ना फक्त परिस्थितीमध्ये आता आपल्याला पाहायला भेटते आपल्या भरपूर वाचत पाहिजे आपण गड्यावरती जाऊन पाहून घेऊ महादारवाच्या आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला सदरेसारख्या वास्तूवर तीन तोफा मांडून ठेवलेल्या आहेत या सदरेच्या पाठीमागे महादेवाचे छोटे खानी मंदिर आहे मंदिराच्या समोरच भगन अवशेतील नंदी आहे मंदिराच्या बाजूलाच त्र्यंबक तलाव पाहायला भेटतो या तलावातील पाणी अतिशय स्वच्छ आहे तसेच या तलावामध्ये उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या देखील पाहायला भेटतात तलावाची रचना आणि तलावाचं बांधकाम अजूनही आपल्याला अवस्थेमध्ये पाहायला भेटते ती पाहून आपण हत्ती तलावाजवळ येऊन पोहोचतो हा तलाव अत्यंत प्रशस्त असून या तलावात उतरण्यासाठी दगडी पायऱ्या कोरलेल्या आहेत पायऱ्या उतरताना डाव्या बाजूला असलेल्या एका छोट्या घुमटीच्या चा वरच्या भागात एक शिलालेख कोरलेला आपणास दिसून येतो शके सतराशे अकरा मध्ये बालाजी जनार्दन फडणवीस यांच्या आदेशानुसार धोंडोवल्लाल निजसुरे यांच्या हाताखाली असलेल्या बाजी चट या गावंड्याने हा तलाव बांधला असा या शिल्लेखाचा अर्थ आहे गडाच्या पश्चिम भागात विंचुकाटा नावाची लांबवर धावत गेलेली निमुळती डोंगर सोंड आहे विंचवाच्या नांगीसारखा हा भाग दिसतो म्हणून यास विंचुकाटा माची संबोधतात छत्रपती शिवाजी महाराजांनी या डोंगर सोंडेवर दोन्ही बाजूंना तटबंदी बांधून ही माची संरक्षित केली या माचीकडे जाण्यासाठी आपणास लोहगाडाचा कातळ टप्पा उतरावा लागतो माचीच्या साधारण मद्यावर पाण्याचे एक टाका आपल्यास पावास मिळते तटाच्या कडेने गेल्यावर तटाला लागूनच एका टेकडीच्या खालच्या अंगाला खडकामध्ये खोदलेली प्रशस्त गुहा आहे या ठिकाणी लोमेश ऋषींचे वास्तव्य होते म्हणून या गुहेला लोमेश ऋषींची गुहा म्हणून ओळखतात तसेच यास लक्ष्मी कोठी देखी म्हणतात कारण असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सुरतेची लूट केली त्यावेळेस लोहगाडावरील याच ठिकाणी तो खजिना ठेवला गेला होता सन सोळाशे चौसष्टमध्ये सुरतेची लूट केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ती लूट नेताजी पालकरांसोबत लोगाडावर पाठवली होती सोळाशे पासष्टमध्ये जेव्हा मिर्जा राजे जयसिंह व दिलेर खान स्वराज्यावर चालून आले तेव्हा त्यांनी सुरुवातीला पुरंदर किल्ल्याला वेढा घातला मराठ्यांना लोगाडाच्या बाजूने मदत येऊ नये म्हणून मिर्जा राजे जयसिंहाने कुतुबुद्दीन खान दाऊद खान यांना लोगाडाच्या बाजूस पाठवले पाच मे सोळाशे पासष्ट ला कुतुबुद्दीन खान व दाऊद खान घोडदळांनिशी लोहगडाच्या पायथ्याशी पोचले त्यावेळेस लोहगडावरून पाचशे घोडेस्वार व हजार पायदळ बाहेर पडले मुघल व मराठ्यांमध्ये तुंबल लढाई झाली पण त्यात मराठ्यांना माघार घ्यावी लागली त्यावेळी मुघलांनी गडाच्या आसपासची गावे बेचे केली अखेरीस सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदराच्या तहानुसार लोहगड विसापूर किल्ले मुघलांना देण्यात आले पुढे तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये मध्ये मराठ्यांनी दोराच्या माला लावून लोगर पुन्हा काबीज केला असे जयदेश अकावलीमध्ये नोंद आहे गडावरती जे सदरगृहाच्या उजव्या बाजूला आपल्याला ही घोड्यांची पागा पाहायला भेटते प्रत्येक गड गेल्यावरती आपल्याला घोड्यांची पागा पाहायला भेटते तसेच याही ठिकाणी आपल्याला लोहगडावरती घोड्यांची पागा पाहायला भेटते तुम्हाला भेटी इंग्रजांच्या काळामध्ये भिंत तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते कारण की कालांतराने इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला होता तर त्याच वेळी या भिंतीचं काम झालं असावं या ठिकाणी तुम्हाला छोटे छोटे टाक्या पाहायला भेटतात तर या ठिकाणी सोय केली होती त्या काळी तर हे सगळं काम मित्रांनो शिवकालीन शिवकाली तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं जर आपण बाकीच्या वास्तू सुद्धा गड्यावरच्या पाहून घेऊ चार जण आहेत विंचू कडे जाण्यासाठी परवानगी मागत आहेत हॅलो ऐका ना शेट हॅलो हो म्हणलं आम्ही मंथर वरून आलेलो आहे बाकीचे सगळे प्लेस आमचे झालेले आहे फक्त आणि शेवटच्या टोकाला आम्ही जायला म्हणतच नाहीये इथं मध्येपर्यंत फक्त व्हिडिओ काढायचा दोन मिनिटात तुमचा माणूस आमच्या सोबत दिला दोन मिनिटात तरी चाललं बाकी काय नाही डिपार्टमेंट हा पुढे सिक्युरिटी आहे ना पण त्यांचं सिक्युरिटी आहे ना दादा ऐका ना ऐका ना पुढे सिक्युरिटी आहे त्या सिक्युरिटीच्या पुढे असं नाही म्हणतो आणि हे रुल्स कोणी लागू केले सर मग पाच वाजले नाही सर अजून ना प्रत्येक किल्ल्यावर गेल्यावर आपल्याला अतिक्रमण पाहायला भेटतं तसेच ह्याही किल्ल्यावरती आम्हाला अशा प्रकारे अतिक्रमण पाहायला भेटलं तर यामध्ये सरकारने काळजीपूर्वक लक्ष घालून अशी अतिक्रमणं लवकरात लवकर हटवली गेली पाहिजे अशी आमच्या पूर्ण शिवभक्तांची विनंती आहे